नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दीपावलीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दीपावली हा सण, हा उत्सव हा आता सर्वधर्मीय सण बनलेला आहे आणि अनेक राष्ट्रात, भारत व्यतिरिक्त भारताव्यतिरिक्त अनेक राष्ट्रामध्ये दीपावली हा सण साजरा होतो. तेव्हा त्यामुळे, कारण दिवाळी म्हणजे फक्त आनंदोत्सव असतो, त्यामुळे दिवाळी हा सण हा आता सर्वधर्मीय सण बनला आहे, बनून गेलेला आहे. मंडळी, आत्ता बिहार निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. बिहारमध्ये मुख्यत्वे लढत ही भाजप आणि मित्रपक्ष म्हणजेच नितीश कुमार यांचा पक्ष आणि त्याच्या विरुद्ध काँग्रेस आणि लालू प्रसाद यादवांचा पक्ष राष्ट्रीय जनता दल असा पक्ष, त्यामध्ये लोकजन जनशक्ती पक्ष असे बाकी अन्य पक्ष आहेत, ओवेसींचा पक्ष आहे आणि अपक्ष आहेत. परंतु मुख्य कितीही मोठ्या दोन पक्ष लढत आहे ती म्हणजे एक भाजप आघाडी, काँग्रेस आघाडी. आणि आत्ता लोकजनशक्ती पक्षाची ताकद इथे वाढत आहे. जन जन जनसुराज्य पक्षाची, जनसुराज्य पक्ष जो आहे प्रशांत किशोर यांचा, त्यांची ताकद इथे वाढत चाललेली आहे. मंडळी, बिहार विधानसभा निवडणूक हे नक्की कोण जिंकेल असं वाटतंय? तर आता अनेक पत्रकारांनी अनेक किंवा निष्कर्ष चा जन्मचाचण्यांनी अनेक आपल्या आपापल्या परीने त्यांनी निष्कर्ष काढलेले आहेत. कोण म्हणते भाजप आघाडी जिंकेल, कोण म्हणते काँग्रेस आघाडी जिंकेल, म्हणजेच लालू प्रसाद यादव यांचा पक्ष जिंकेल, तेजस्वी यादव. परंतु परवाच एक दोन दिवसापूर्वीच निर्मला सीतारामन जे अर्थमंत्री त्यांचे पती यांनी एक मुलाखत दिली आणि त्यानेच सांगितलं की भारतीय जनता पक्ष मुद्दामहून विधान बिहारची विधानसभा निवडणूक हरणार आहे, पराभूत होणार आहे. मुद्दामहून मी नियोजन पद्धतीने हे ठरवलेलं आहे असं की मुद्दाम हरायचा आपण, असं निर्मला सीतारामन यांचे पती म्हणाले. एक दुसऱ्याही पत्रकारांनी, यांची ज्येष्ठ पत्रकारांनी दुजोरा दिला की त्यांचं म्हणणं बरोबर आहे. काय कारण असावं असं? कोणता पक्ष मुद्दामून हरतो का? निवडणूक स्वतःहून हरेल का? नाही हरणार, निश्चित नाही हरणार. ह्याचं कारण ह्याच्या कार्य नेत्या अन्य नेत्यांकडे कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संकेत जातो, संभ्रम निर्माण होतो, म्हणजे जिंकण्याने उत्साह द्विगुणित होतो आणि हरण्याने काय होणार आहे शेवटी थोडा मानसिक तो परिणाम होत असतो. अर्थात निवडणूक म्हटलं हार जीत आलीच, परंतु मुद्दामून तर कुठला पक्ष हरेल का? निवडणूक स्वतःहून पराभूत ओढव पराभव ओढावून घेईल का? तर नाही, हेच उत्तर आहे. परंतु भारतीय जनता पक्ष हा खरंच बिहार विधानसभा निवडणूक स्वतःहून पराभूत होणार आहे का किंवा पराभूत व्हायचं ठरवलेलं आहे का पक्षाने?
तर निर्मला सीतारामन यांचे पती असं म्हणतात की त्यांना भाजपला का हरायचं आहे निवडणूक मुद्दामून, की उलट देशामध्ये त्यांना संदेश असा द्यायचा आहे की व्होट चोरीचं, मत चोरीचं प्रकरण चालू आहे सध्या, की यांनी हेराफेरी करून मतदार याद्यांमध्ये किंवा त्या आपल्या संगणकामध्ये सरळ सरळ निवडणूक जिंकलेली आहे, निवडणूक जिंकत आहे भाजप, असा जो राहुल गांधी आणि अन्य विरोधी पक्षाचे नेते जो आरोप लावत आहेत, आरोप ठेवत आहे, त्या तो आरोप कसा निराधार आहे हे ठरवण्यासाठी आणि लोकांना लोकांमध्ये बिंबवण्यासाठी की हा आरोप निराधार आहे, चुकीचा आहे, असं जर असतं तर आम्ही सगळ्या विधानसभा एक एकमागी जिंकत जाऊ, मग बिहार बिहारमधली विधानसभा निवडणूक जिंकली असती, परंतु तसं काही नाही आहे म्हणून आम्ही हरलो, पराभूत झालो, असा संदेश जाण्यासाठी केवळ भाजपला बिहारची विधानसभा निवडणूक पराभूत व्हायची आहे असं निर्मला सीतारामन यांचे पती यांनी म्हटलेलं आहे. आणि एका ज्येष्ठ पत्रकाराने याला दुजोरा दिलेला आहे की एकसारखे जे आरोप होते गेल्या लोकसभा निवडणुका निवडणुकीपासून, त्याच्या आधी तर होत होताच, पण गेल्या लोकसभा निवडणुकीपासून आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपासून, मुख्य म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपासून गेले वर्षभर हे प्रचाराचं सत्र सुरूच आहे, आरोपाचं सत्र सुरूच आहे की मॅनेज करून निवडणुका जिंकल्या किंबहुना हेराफेरी म्हणजे त्या याच्यामध्ये काही फेरफार करून यंत्रामध्ये काही फेरफार करून निवडणुका जिंकल्या, असे आरोप सुरू आहेत. पण ते आरोपात तथ्य नाही आहे हे ठरवून देणे, हे असं सांगण्यासाठी, मनावर ठसवण्यासाठी किंवा असं संदेश देण्यासाठी की आरोपात तथ्य काही नाही, नाहीतर आम्ही निवडणूक जिंकलो असतो, सगळ्या निवडणुका जिंकत जाऊ, पण असं नाही आहे म्हणून आम्ही निवडणूक हरलो. पण तो निवडणुकीचा एक भाग आहे, हरणं जिंकला निवडणुकीचा एक भाग असतो, असा भाजपला मेसेज द्यायचा आहे. त्यामुळे ही निवडणूक समजा भाजप हारला बिहार विधानसभा निवडणूक, की त्याचा त्या भाजपचं असं एक मत झालेलं आहे की देशभरामध्ये संदेश जाईल, लोकांमध्ये संभ्रम दूर होईल, मुख्य मतदारांमधला, जनतेमधला, सामान्य मतदारातला संभ्रम दूर होऊ शकेल, असं भाजपची धारणा आहे, अशी धारणा आहे. आणि मग पुढील निवडणुका भाजप जिंकायला मोकळा झाला. मग मुंबईपासून सगळ्या महापालिका आहेत, देशभरातल्या महापालिका आहेत, मुख्य शहरातल्या विधानसभा निवडणुकाही एक वर्षाने आहेत. त्यामुळे भाजपला म्हणून बिहार विधानसभा निवडणूक हरून, पराभूत होऊन, मुद्दामहून पराभूत होऊन असा मेसेज द्यायचा आहे, संदेश द्यायचा आहे, संभ्रम जनतेमधला दूर करायचा आहे, मतदारांमधला समजूत किंवा सं संभ्रम किंवा समजूत ही दूर करायची आहे की आम्ही मत आम्ही याच्यात हेरफार केलेला नाही आणि आमचा काही संबंध नाही, निवडणूक आयोगावर, जनतेवर, लोकशाही व्यवस्थेवर, यंत्रणेवर आमचा विश्वास आहे, ती जी काही हारजीत होईल ती आम्हाला मान्य आहे, मान्य असणार आहे, असते मान्य, असा संदेश जावा ह्यासाठी भाजप विधानसभा निवडणूक हारण्याची चिन्हे आहेत, असं स्पष्ट मत देशाच्या अर्थमंत्री सीतारामन यांचे पती निर्मला सीतारामन यांचे पती सीतारामन यांनी मत व्यक्त केलं आहे आणि त्याला अन्य काही पत्रकारांनी दुजोरा दिलेला आहे. त्या मंडळी, आपल्याला काय वाटतं नेमकं की दिवाळी झाल्या लगेच निवडणुका आहेत आणि ह्या ही निवडणूक म्हणजे बिहार विधानसभा निवडणूक भाजप हरू शक मुद्दामून पराभूत होईल का? भाजपला जनतेमधील संभ्रम, मतदारांमधील संभ्रम, मतदारांमधील संभ्रम दूर करायचा आहे का? आणि अन्य पुढच्या निवडणुकांवर आत्ता एक पाऊल मागं येऊन हा रणनीतीचा भाग असतो, रणनीतीचा भाग असतो की एक पाऊल आत्ता मागं यायचं, कारण का तर चार पाऊल आपल्या पुढं जायचं आहे. म्हणजे काय तर पश्चिम बंगालपासून आणि निवडणुका एक वर्षाने आहेत, मग त्या निवडणुका हे मुख्य लक्ष आहे, लक्ष भाजपचं असू शकेल. त्यामुळे एक छोटा पराभव स्वीकारून मोठे पुढचे विजय साध्य करण्यासाठी तिकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि त्यासाठी जनतेमधील संभ्रम दूर करणे हा मुख्य उद्देश ठेवून भाजप विधा बिहारची विधानसभा निवडणूक पराभूत होईल का मुद्दा म्हणून आपल्याला काय वाटतं? ही हा भाजपचा रणनीतीचा भाग आहे का? मुत्सद्देगिरीचा भाग आहे का? ही मुत्सद्देगिरी आहे का? आपल्याला काय वाटतं? अशी धूर्त खेळी भाजप खेळेल का? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.